नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वर्सोवा खाडी दुर्घटनेत अडकलेल्या मजुरांच्या कुटुंबियांना मदतीचा धनादेश सुपूर्द. ठाणे महापालिकेच्या गलथान कारभारामुळे नागरिक त्रस्त आणि कोकण पदवीधर निवडणुकीच्या मतदानाची नवीन वेळ निश्चित. फाउंटन हॉटेलजवळ वर्सोवा खाडीपाशी झालेल्या दुर्घटनेत जेसीबीसह अडकलेल्या मजुराच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. राकेश यादव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी बोलवून त्यांना हा धनादेश देण्यात आला. यावेळेला राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील बालचंद्र यादव, मुली रिशू आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव तसंच एम एम आर डी आणि एल एन टीचे वरिष्ठ अधिकारी यावेळेला उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एम एम आर डीला दिलेल्या निर्देशानुसार एल एन टी कंपनीच्या वतीनं पस्तीस लाख रुपये तर पंधरा लाख विम्याचे असे पन्नास लाखाचा धनादेश राकेश यादव याच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसंच राकेशचा भाऊ दुर्गेश याला एल एन टी कंपनीमध्ये नोकरीही देण्यात आली आहे. एम एम आर डी एच्या वतीनं वर्सोवा खाडीत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामावेळेला जेसीबी ऑपरेटर असलेला राकेश यादव हा जेसीबी सकट मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेला होता. त्यांना बाहेर काढण्यासाठी सतरा दिवस प्रयत्न करूनही तपास होऊ शकला नाही. अखेर या ठिकाणी सैन्यदल, तटरक्षक दल, N D R F, S D R एफच्या जवानांना एकत्रितपणे मदत कार्यासाठी पाचारण करण्यात आलं. मात्र वरून कोसळणारा पाऊस आणि त्यात सुरू असलेल्या बचाव कार्यामुळे त्यात अनेक अडचणी येत होत्या. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश यांचा मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र तत्पूर्वी कुटुंबाला मदत म्हणून हा मदत निधी त्यांच्या कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात आला आहे. यावेळेला एम एम आर डीचे सहआयुक्त राधा विनोद शर्मा, मुख्य अभियंते श्री चामलवार, वरिष्ठ अभियंते हनुमंत सोनावणे, एल एन टीचे प्रकल्प प्रमुख श्री कॉलिन, माजी नगरसेवक एकनाथ भोईर हे देखील यावेळेला उपस्थित होते.
नमस्कार, मैं रामसमुझ यादव और सोशल मीडिया पे जो उठाया था प्रश्न कि राकेश यादव दबे हुए हैं, पोकलन मशीन चला रहे थे, ऑपरेटिंग रात का समय था और उसमें दब गए थे. ये नियर वर्सोवा और फाउंटेन के पास है, जो सबको पता है, और काफ़ी लोगों ने इसको देखा और बहुत सारी आवाज़ उठने लगी. तो मौके पे उस समय मुख्यमंत्री आ गए थे और मुख्यमंत्री के आने के बाद मुख्यमंत्री ने आश्वासन दिया था कि परिवार को वो पचास लाख रुपया और एक घर का नौकरी मिलेगा, एक के घर के गार्जियन को. मुख्यमंत्री साहब के आवास पे इस समय उपस्थित हैं और इस समय मेरे हाथ में आपको दिखाने के लिए मैं पहले करता हूं. उन्होंने मुख्यमंत्री के तरफ से आज पूरे परिवार को पैंतीस लाख पैंतीस लाख का चेक मिल चुका है और बच गया पंद्रह लाख, जो उन्होंने पचास लाख बोला था, तो पंद्रह लाख का चेक कल एल एन टी कंपनी द्वारा मिल जाएगा. दूसरा, उनके भाई थे राकेश यादव के, तो उनके भाई के लिए एक नौकरी नियुक्त कर दिया गया है. तो मैं पूरे जो भी व्यूअर देख रहे हैं उनको ये बताना चाह रहा हूँ कि मुख्यमंत्री के तरफ से जो भी आश्वासन दिया गया था वो पूरा कंप्लीट हो गया है. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभागाच्या गलथान कारभारामुळे शहरातील नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. ठाणे शहरात झालेल्या पावसाच्या पहिल्याच तडाख्यानं अनेक झाडं उन्मळून पडली, ज्यामुळे अपघात आणि गाड्यांचं नुकसान झालंय. गेल्या आठवड्यात गावणबाग इथे फुटबॉल खेळत असताना क्रीडापटूंना अपघात झाल्याची बातमी प्रताप सरनाईक यांना मीरा भाईंदरमधील कार्यक्रमादरम्यान रात्री दहा वाजता मिळाली. त्यानंतर ते तातडीनं बेथनी हॉस्पिटलकडे जात असताना डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहासमोरील रस्त्यावर त्यांनी आठ ते नऊ मोठी झाडं कोसळलेली पाहिली. अशा प्रकारच्या घटनांमध्ये अपघात टाळले असले तरी नागरिकांच्या सुरक्षेसाठी हा गंभीर प्रश्न आहे. सरनाईक यांच्या मतदारसंघामध्ये ठाणे महानगरपालिकेबरोबरच मीरा भाईंदर महानगरपालिकेचाही भाग देखील येतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात झाडांच्या फांद्यांची छाटणी व्यवस्थितपणे केल्यामुळे झाडं उन्मळून पडण्याच्या घटना कमी प्रमाणात आढळतात. परंतु ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभागातील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ठाणे शहरात झाडं उन्मळून पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून या विषयावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. सरनाईकांनी नमूद केलंय की पुढील तीन महिन्यात पावसाची शक्यता असल्यानं झाडाच्या फांद्यांची छाटणी योग्य प्रकारे करण्यात यावी, तसंच नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. ठाणे शहरातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पालिकेनं तात्काळ पावलं उचलावीत, अशी प्रताप सरनाईक यांची मागणी आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण विभाग पदवीधर विधान परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुधवारी सव्वीस जून रोजी होणाऱ्या मतदानासाठी सकाळी सात ते सायंकाळी सहा ही नवीन वेळ निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयीन उपसचिव आणि सह मुख्य निवडणूक अधिकारी म रा पारकर यांनी दिली आहे. भारत निवडणूक आयोगानं दिनांक चोवीस मेच्या प्रसिद्धीपत्रकानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मतदारसंघाकरता मतदान करण्याची वेळ बुधवारी सव्वीस जून रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार अशी निश्चित करण्यात आली होती. परंतु आता भारत निवडणूक आयोगानं दिनांक तीन जून रोजीच्या पत्रकान्वये लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम छप्पन्ननुसार पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या मतदानाच्या वेळेमध्ये बदल केला आहे. कोकण पदवीधर पद मतदारसंघाचा बुधवारी सव्वीस जून रोजी होणाऱ्या मतदानासाठी सकाळी सात ते सायंकाळी सहा ही नवीन वेळ निश्चित करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी जास्तीत जास्त पदवीधर मतदारांनी मतदान करावं या उद्देशानं मतदानाची वेळ वाढवून देण्यात आली असून दिनांक सव्वीस जून रोजी पदवीधर आणि शिक्षक मतदारांनी मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन उपसचिव आणि सहमुख्य निवडणूक अधिकारी म रा पारकर यांनी केलं आहे.
ठाण्यातील गावणबाग क्षेत्रात असलेल्या टर्फमध्ये शुक्रवार एकवीस जून रोजी अतिवेगानं वाऱ्यामुळे आजूबाजूच्या इमारतीवरील वेदरशेड उडून खेळत असलेल्या नऊ खेळाडूंना गंभीर दुखापत झाली. या जखमींपैकी दोन मुलांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरी शेट्टी यांनी ठाणे महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिले. त्यांनी या प्रकारच्या अपघातांना आळा घालण्यासाठी weather shed, hoardings, solar panel आणि मोबाईल टॉवर यांचे स्ट्रक्चरल ऑडिट दरवर्षी एकदा करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यासोबत माजी नगरसेविका रागिनी बैरी शेट्टी देखील उपस्थित होत्या. भास्कर बैरी शेट्टी यांनी आयुक्तांना सांगितलं की अशा दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी स्ट्रक्चरल ऑडिट आवश्यक आहे. तसंच ठाणे महापालिकेनं या विषयांवर निर्बंध आणि नियमावली जाहीर करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या गंभीर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ठाणे महापालिकेनं योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारचे अपघात होऊ नयेत. आयुक्तांनी या मागणीची तात्काळ दखल घेऊन योग्य ती पावलं उचलण्याचं आश्वासन दिलं आहे.
चा रिस्पॉन्स हा अतिशय पॉझिटिव्ह होता. सर्वप्रथम मी थोडीशी माहिती देतो. शुक्रवार दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेनऊ वाजता गावणबागमध्ये असलेल्या एका टर्फमध्ये बाजूच्या इमारतीचं वेदरशेड कोसळलं आणि त्यामध्ये टर्फमध्ये खेळणारे एक खेळाडू अतिशय म्हणजे मोठ्या स्वरूपात ते म्हणजे जखमी झाले. आज एकंदरीत नऊ खेळाडू होते जे हॉस्पिटलला बेथनीमध्ये ॲडमिट झाले आणि आजही त्यांची दोन खेळाडूंची परिस्थिती जी आहे ती अतिशय चिंताजनक आहे, I C यूमध्ये आहे. आम्ही हे निवेदन फक्त वेदरशेडच्या संदर्भात आणलेलं नसून आता जसं तुम्हाला माहीत आहे की काही दिवसापूर्वी होर्डिंग कोसळलं आणि त्याच्यात बरेच लोक दगावलेली आहेत. आज वेदरशेडमुळे त्या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात घडलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त देखील काही विषय आहेत. काय असतं, आपल्याकडे एखाद्या विषयावर अपघात झाला की त्याच्यानंतर प्रिकॉशनरी मेजरवर विचार केला जातो. माझं निवेदनमध्ये मी हे लिहिलेलं आहे की जे काही क्षेत्र आहे ज्यातून अपघात होण्याचे चान्सेस असतात त्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं आता इव्हन सोलार पॅनल पण उद्या पडू शकतं किंवा मग मोबाईलचे टॉवर्स आहेत ते आहेत, वृक्ष छाटणी या विषय आहे. तर आता मी जेव्हा कमिशनर साहेबांशी या सर्व विषयावर चर्चा करत होतो तर त्यांनी खूप चांगला एक रिस्पॉन्स मला दिला. मी म्हटलं जून महिन्यातच का तुम्ही वृक्ष छाटणी करता, कारण एखादी मोठी फांदी पडून एखादा जीव दगावला जाऊ शकतो किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो. तर त्यांनी आता मला आता कमिटमेंट दिली आहे वृक्ष छाटणी आणि नाले सफाईच्या बाबतीत, ती मला खूप अतिशय आवडलेली आहे. म्हणजे आयुक्तांनी खूप चांगला या विषयावर पॉझिटिव्ह विचार शहराच्या बाबतीत केला की वृक्ष छाटणी आम्ही वर्षभर चालू ठेवू, वर्षभर वृक्ष छाटणी हा प्रकार चालू ठेवू. आम्हाला थोड्याशा नागरिकांच्या जरी शिव्या खाव्या लागल्या तरी अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी आम्ही वृक्ष छाटणी वर्षभर जिथे जिथं हे गरजेचं आहे, त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. त्या व्यतिरिक्त नालेसफाई हा जो विषय आहे तो देखील पावसाच्या अगोदरच मर्यादित न ठेवता तो आम्ही वर्षभर नालेसफाई चालू ठेवू. म्हणजे मला हे दोन विषय त्यांनी ज्या हिशोबाने त्यांना मला रिप्लाय केला, मला अतिशय हे दोन्ही विषय अतिशय त्यांचा रिस्पॉन्स, त्यांचा रिप्लाय खूप आवडलेला आहे. आणि होर्डिंगच्या संदर्भात ते मला म्हणते, होर्डिंग्स म्हणा, प्रदर्शन म्हणा किंवा हा जो सोलार पॅनलचा विषय जिथे एक प्रकारची असेंब्ली होते, नटबोल्ट टायटनिंग होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे प्रिकॉशन घ्यायचे त्या संबंधित त्यांनी दुपारी मला वाटते संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये हे सर्व विषय ते चर्चा करणार.
येत्या काळात मुसळधार.
ठाण्याचे रहिवासी आणि सध्या युकेमध्ये I T व्यावसायिक असलेल्या विराजित मुंगळे यांनी नुकतीच एक अविस्मरणीय कार सफर पूर्ण केली आहे. त्यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली ही सफर त्यांची रेड कलरची टोयोटा लँड क्रुझर घेऊन लंडनहून ठाण्यापर्यंत अठरा हजार तीनशे किलोमीटरचं अंतर पार केलं आहे. या सफरीदरम्यान त्यांनी सोळा देशांमधून प्रवास केला, ज्यामध्ये U K, France, Belgium, Netherlands, Germany, Poland, Russia, Kazakhstan, Turkestan, Estonia, चीन, तिबेट, नेपाळ आणि भारताचा समावेश आहे. विराजित यांनी दररोज पाचशे ते सातशे किलोमीटर प्रवास केला, रात्री उशिरा प्रवास टाळला आणि विविध हवामानातील आव्हानांना सामोरे गेले, ज्यात बर्फ बर्फाचाही समावेश होता. त्यांच्या या रोमांचक प्रवासात सुरुवातीला त्यांचे शेजारी आणि मित्र सोबत होते. काठमांडूपर्यंत प्रवास झाल्यावर त्यांच्या पत्नी दीपाली मुंगळे आणि धनंजय तपस्वी यांनी त्यांना साथ दिली. विराजित यांनी एकोणसाठ दिवसात हा प्रवास पूर्ण केला आणि या अविस्मरणीय अनुभवांचा आनंद घेतला. आता परतीच्या प्रवासात ते आपली कार शिपद्वारे पाठवणार आहेत आणि स्वतः फ्लाईटनं प्रवास करणार आहेत. विराजित मुंगळे यांना त्यांच्या या अद्वितीय अनुभवांबद्दल बोलण्यासाठी विशेष आमंत्रण देण्यात आलं आहे. हज यात्रा करण्यासाठी मक्का इथे जाणाऱ्या भाविकांना सेवा पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांची गरज भासते. या सेवेकऱ्यांना चांगलं मानधन मिळत असल्यानं ठराविक कालावधीसाठी गोरगरीब बेरोजगार तरुण मक्केत जात असतात. मात्र या सेवेकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून एक जण फरार झालाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करून गोरगरीब तरुणांचे पैसे परत करावेत अशी मागणी करत मुंब्रा पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. सौदी अरेबियातील मक्का इथे हज यात्रेला जगभरातून मुस्लिम बांधव जात असतात. कोट्यवधी भाविक या ठिकाणी एकत्र येत असल्यानं नागरी सेवा देण्यासाठी सौदी सरकारला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागतं. त्यासाठी काही एजन्सी अशा पद्धतीनं मनुष्यबळ पुरवत असतात. बंगळूर येथील एक एजन्सी अशाच पद्धतीनं सेवेकरी सौदी अरेबियामध्ये पाठवत असत. त्यासाठी आपले कमिशन म्हणून एका बेरोजगार तरुणाकडून सुमारे पासष्ट हजार रुपये आकारत होत.
या एजन्सीचा मुंब्रा येथील दलाल मोहम्मद आदिल आणि त्याचे साथीदार रफत सय्यद, रोनक परवीन, शेहबाज शहानवाज सय्यद, मोहम्मद रफिक, मोहम्मद हनीफ गौडा यांनी व्हिसा आणि सौदी येथील निवास खर्च यासाठी मुंब्र्यातील सुमारे तीनशे तरुणांकडून प्रत्येकी पस्तीस हजार ते पासष्ट हजार याप्रमाणे एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये उकळलेत. तर सबंध महाराष्ट्रातून नऊशे अडुसष्ट तरुणांकडून सहा कोटी एकोणतीस लाख वीस हजार रुपये उकळून पोबारा केला आहे. ही एजन्सी बंगळूर इथे असून या एजन्सीनं देशभर असा घोटाळा केला असल्याचा संशय विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी व्यक्त केला आहे. रविवारी शानू पठाण यांनी फसवणूक झालेल्या तीनशे तरुणांना घेऊन मुंब्रा पोलीस ठाणं गाठलं. तिथे जाऊन त्यांनी संबंधित भामट्यावर गुन्हा दाखल करण्याचा आग्रह केला. त्यांनी या संदर्भात पोलीस उपा उपायुक्तांशीही चर्चा केली. सध्या दिसत असलेला हा घोटाळा हिमनगाचं एक टोक असून देशभरातील बेरोजगार तरुणांची फसवणूक झालेली असून अशी फसवणूक झालेल्यांनी पोलीस आणि आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलंय. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असं मुंब्रा पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वर्सोवा खाडी दुर्घटनेत अडकलेल्या मजुरांच्या कुटुंबियांना मदतीचा धनादेश सुपूर्द. ठाणे महापालिकेच्या गलथान कारभारामुळे नागरिक त्रस्त आणि कोकण पदवीधर निवडणुकीच्या मतदानाची नवीन वेळ निश्चित. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.